नमस्कार मंडळींनो, कोण होतीस तू काय झालीस तू मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं सहर्षपूर्वक स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता कावेरी ही सगळ्या मुलींना लाठ्या आणि काठ्यांचा खेळ शिकवत असते. काठी कशी चालवायची, संकट आपल्यावरती चालून आल्यानंतर काठी कशी हातात घ्यायची आणि कशी काठीने सगळं काही एक्सरसाइज करायची, अशा लाठ्या काठ्यांचा खेळ आणि लाठी काठीची ती कला आता कावेरी सगळ्या मुलींना शिकवत असते. तेवढ्यात कावेरीचे वडील आता कावेरीला हाक मारून जेवायला बोलावतात. लगेच आता कावेरी म्हणते, हो आले बाबा. आणि कावेरी आता तिकडे जाऊ लागते. कावेरी आता बाहेरूनच बाबांना हाक मारून सांगत असते की आले बाबा, मी आले. आता कावेरीचे वडील हाक मारत म्हणतात, हो बा, ये ना लवकर. आणि तेवढ्यात आता कावेरी विचार करते की काहू माझी तर वाट बघत असतील. आता इकडे कावेरीचे वडील म्हणतात की ही अशी नाही ऐकायची. आणि पटकन आता कावेरी म्हणते, मुलींनो तुम्ही प्रॅक्टिस करा, मी आलेच. तर इकडे कावेरीचे वडीलसुद्धा आता कावेरीला जेवणाचे ताट घेऊन बाहेर जाऊ लागतात. आणि कावेरीचे वडील बाहेर येऊन आता जात असताना म्हणतात, या पोरीला ना खाऊ घालणं म्हणजे माझ्या नाकीनऊ येतं. तर त्याच वेळेस कावेरी आता दुसऱ्या बाजूने तिथून निघून गेलेली असते. आणि तेवढ्यात आता तिथे कावेरीचे वडील म्हणते की ओ कावेरी, कुठे तू? तेवढ्यात त्या मुली म्हणतात, ती तर गेली. कावेरीचे वडील म्हणतात की कुठे गेली? आणि लगेच आता कावेरीचे वडील म्हणतात, ही पोरगी ना माझ्या काही हातात यायचीच नाही. इकडे आता कावेरी ही रामेश्वर मंदिरात आलेली असते आणि आता त्या महादेवाच्या मंदिरात गावात मोठी यात्रा भरलेली असते. त्या गावात आता त्या यात्रेमध्ये एक जोडपं आलेलं असतं. आणि त्या मुलीच्या हातून आता पासपोर्ट आणि एक फोटो खाली पडतो. तो मुलगा आता तो पासपोर्ट आपल्या हातात घेतो आणि त्या फोटोकडे बघू लागतो आणि तो आईवडिलांचा त्याचा फोटो असतो. आणि ती मुलगी म्हणते की आईबाबांची खूप आठवण येते ना तुम्हाला? तो मुलगा म्हणतो की आठवण त्यांची येते ज्यांना आपण विसरतो, पण हे माझ्यापासून किती जरी लांब गेले ना तरी या दोघांचं माझ्या मनातलं स्थान कायम राहील, असे त्या मुलाने त्याच्या बायकोला सांगितलेलं असतं. आणि मा बाबांना मी कधीच विसरू शकणार नाही, या जन्मात तर नाहीच नाही, असे तो मुलगा आता त्याच्या बायकोला सांगून तो फोटो आपल्या खिशात घालतो. आणि इकडे आता कावेरी ही कोकणातल्या त्या निसर्गाच्या सानिध्यातून नारळाच्या झाडातून वाट काढत काढत आता जात असते. आणि पटकन एका नारळाच्या झाडावरती चढून कावेरी आता कोयत्याने खूप सारं नारळ पाडते आणि त्या नारळाच्या शेंडीमध्ये दोरी बांधून त्या नारळाचा हार आता कावेरीने तयार केलेला असतो. तर इकडे तो मुलगा त्याच्या बायकोला आणि मुलाला घेऊन आता मंदिरात आलेला असतो. आणि त्यानंतर आता महादेवाला नमस्कार करून तो मुलगा म्हणतो की मला ना तुझ्याकडे एकच मागणं आहे माझं, माझ्या लेकाला फक्त त्याच्या कुटुंबाचं प्रेम मिळू दे देवा, असे म्हणत तो मुलगा आता महादेवाला हात जोडत असतानाच कावेरी नारळाचा हार घेऊन तिथे आलेली असते. आणि तेवढ्यात पाठीमागून तिथे येत आता कावेरी त्या मुलाला म्हणते की मिळणार भाऊजी, तुम्हाला तुमची इच्छा जरूर पूर्ण होणार.
आता तो मुलगा कावेरीकडे बघतो, कावेरी हसत असते. कावेरी म्हणते की यावेळेस आशीर्वादाचं दान नक्की पदरात पडणार आणि त्यासाठी तर 11 नारळाचं तोरण मी देवाला वाहणार असल्याचे कावेरी त्याला सांगते. माझ्या काऊला तिच्या सासरच्यांनी मानाने स्वीकारावं म्हणून असे म्हणत आता कावेरी ते 11 नारळाचं तोरण महादेवाला अर्पण करते. आणि ते बघून तो मुलगा म्हणतो की कावेरी, आणि या गावातील माणसांना रोजगार मिळावा म्हणून तू किती मेहनत घेतेस आणि फॅक्टरी तयार करायला टाकलीस, त्यासाठी नवस करायचा सोडून तू हा कसला नवस करतेस आणि तू आमच्यासाठी हा नवस बोलतेस. कावेरी आता काऊच्या खांद्यावर हात ठेवत म्हणते की कारण माझ्यापेक्षा माझ्या काऊचा आनंद मला सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. आणि त्यानंतर आता काऊचा नवरा म्हणतो की हे बघ, आणि सपोज तुझी स्वप्न आणि काऊ यामधून जर एकाची निवड करायची झाली तर कावेरी मग काय करशील? तर कावेरी म्हणते माझी पहिली निवड काऊच असेल. तेवढ्यात आता गुरुजी तिथे येतात आणि कावेरीला म्हणतात का अगोदर आपण तर तुझ्या लग्नाचं बघायला हवं. तर कावेरी म्हणते की अगोदर माझ्या काऊचं सगळं काही व्यवस्थित होऊ द्या, नंतर बघूयात माझ्या लग्नाचं. गुरुजी आता खुश होऊन हसू लागतात आणि आता तेवढ्यात कावेरी काऊच्या मुलाला उचलून आपल्या कडेवर घेते आणि बाहेर जाते. आणि आता इकडे काऊ ही महादेवाच्या पाया पडू लागते. बाहेर आता काही गुंड आलेले असतात आणि त्या गुंडांनी आता एका बाईचा हात धरलेला असतो आणि ते गुंड आता त्या बाईला दम देत असतात. तो गुंड म्हणतो की आता तुला सोडवायला कोणी येणार नाही, कारण या अख्ख्या गावात फक्त आप्पाचंच चालतंय. आणि तेवढ्यात आता कावेरी एक लाकडी दांडा हवेत भिरकावते आणि तो दांडा आता त्या गुंडाच्या हाताला लागतो. पटकन तो गुंड आता त्या बाईचा हात सोडतो आणि तिकडे कावेरीकडे बघू लागतो. आणि तेवढ्यात आता कावेरी ही समोर आलेली असते. कावेरी म्हणते की काय आप्पा, आपल्या कोकणातली म्हण विसरलास का? आप्पा म्हणजे तो गुंड आता कावेरीकडे बघू लागतो. कावेरी म्हणते की तुला चांगलंच माहिती आहे, जनावराच्या अंगावर आणि बाईच्या पदरात कधी हात घालायचा नसतो आणि नाही तर घात होतो, असे कावेरी म्हणत त्या गुंडासमोर येते. तर ती बाई पटकन कावेरी ताई असे म्हणत कावेरीच्या पाठीमागे लपते. तो गुंड म्हणतो की तू का मध्ये येतेस आमच्या? कावेरी म्हणते की मला ना अन्याय होताना दिसतो म्हणून मी बोलते. कावेरी म्हणते मला माहिती आहे हिच्या नवऱ्याने तुझ्याकडून 6 महिन्याच्या मुदतीसाठी पैसे घेतलेत, पण अजून पैसे दिल्याची मुदत संपलेली नाहीये आणि मुदतीच्या आतमध्ये तू पैसे मागतो आणि अशी दमदाटी करतोयस का? कावेरी बोट करत म्हणते की मागतोयस तर मागतोयस, पण नीट माग. आणि कावेरी म्हणते की कुठल्याही बाईकडे वाईट नजरेने बघायचं तुला अधिकार कुणी दिला? बऱ्या बोलाने ना हिची माफी माग. तर तो गुंड आता हसू लागतो आणि तेवढ्यात तो गुंड म्हणतो घाबरलो रे बापरे. आणि रागाने आता कावेरी समोर येत तो गुंड म्हणतो नाही मागत माफी, काय करशील?
पटकन एक छोटी मुलगी समोर येते आणि त्या गुंडांना म्हणते की काका, मागा ना माफी कावेरी ताईची. तो गुंड आता त्या लहान मुलीला ढकलून देत म्हणतो, नाही मागणार, जा. तर ती मुलगी खाली पडते. कावेरी आता जोराने परी असे आता ओरडते. कावेरी म्हणते, परी बाळा, तू ठीक आहे ना? काऊला हाक मारत कावेरी म्हणते की पटकन ॲम्ब्युलन्स बोलव काऊ. तो गुंड म्हणतो की त्या पोरीला एवढंसं लागलं, लगेच ॲम्ब्युलन्स. आणि पुन्हा तो गुंड मोठमोठ्याने हसू लागतो. कावेरी त्याच्याकडे बघू लागते. तेवढ्यात आता कावेरी त्या गुंडासमोर येत म्हणते, ॲम्ब्युलन्स तिच्यासाठी नाही बोलावली, तुमच्यासाठी बोलावली. कावेरी म्हणते, येताना तर दोन पायावर नाचत आलात, आता सगळ्यांनी ना झोपून जायचं. तो गुंड म्हणतो की त्याचं काय आहे ना, बाईच्या जातीने बाईच्या सारखंच राहावं लागतं आणि बाईच्या हातात बांगड्या चांगल्या दिसतात. आणि लगेच आता कावेरी ही तिचा दुपट्टा कमरेला बांधून गाठ मारते. इकडे आता काऊचा नवरा म्हणतो, कावेरी तू काहीच करणार नाहीस बरं का. कावेरी रागाने एकटक नजरेने त्या गुंडाकडे बघत असते. कावेरी आता पुढे येऊ लागते. काऊचा नवरा म्हणतो की अगं थांबव तिला. तर काऊ म्हणते, तुम्ही थांबा आता, कारण कावेरीला आता कोणीच थांबू शकत नाही. आणि एक लात मारून खाली पडलेली काठी कावेरी आपल्या हातात घेते आणि एकेका गुंडाची कावेरी आता कुत्र्यासारखी धुलाई करू लागते. प्रत्येक गुंडाला कावेरी आता काठीने मारत असते आणि सणासण काठ्या मारत आता एकेका गुंडाला कावेरीने बेदम झोडपलेले असते. आणि तो गुंड आता कावेरी त्या गुंडाला बदाबद काठ्या मारते. सगळे गुंड आता कावेरीच्या हातचा तो काठीचा मार खात असतात. एकेका गुंडाला आता पालथे पाडू पाडू कावेरी मारत असते. आणि अखेर आता तो एक गुंड पळत पळत येऊन कावेरीची काठी धरतो आणि तेवढ्यात कावेरी त्याला लोटू लागते. तर दोन गुंड आता पुन्हा त्या गुंडाबरोबर येतात आणि ती काठी आता धरून कावेरीला मागे लोटण्याचा प्रयत्न करू लागतात. तिघेजण आता कावेरीची काठी धरून कावेरीला मागे सारत असतात. कावेरी काही ऐकायला तयारच नसते. आणि त्या क्षणी आता कावेरीच्या बाजूला तिच्या त्या शिकवणाऱ्या मुली धावून आलेल्या असतात आणि सगळेजण आता कावेरीच्या हाताला, कावेरीच्या काठीला हात देतात आणि लगेच आता भवानी माते की जय असे म्हणत त्या गुंडांनी धरलेल्या काठीला आता त्या मुली लोटू लागतात. आणि त्यानंतर आता त्यांचा तो महारुद्रावतार बघून ते गुंड तेथून पळून जातात. त्यानंतर आता त्यांच्याकडे रागाने बघत कावेरी म्हणते की एक नारी सगळ्यांना भारी. आणि तेवढ्यात आता ती बाई पळत येते आणि हात जोडतच कावेरीला म्हणते, कावेरी ताई, लई उपकार झाले, तुम्ही आज मला वाचवलं. कावेरी म्हणते की एक बाई जर अडचणीत असली तर त्यासाठी दुसऱ्या बाईने मदतीला येणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि त्या लहान मुलीला आता कावेरी म्हणते, परीबाळा, उद्यापासून तू सुद्धा लाठी आणि काठी शिकायला ये बरं का. आणि तेवढ्यात आता कावेरी म्हणते की ताई, तुमच्या दादांना सांगा, येत्या 6 महिन्यात आपल्या सगळ्यांसाठी फॅक्टरी उभा राहणार आहे.
तेव्हा आता कुणालाही कामासाठी गावाच्या बाहेर जाण्याची गरज नसल्याचे कावेरी बोलते आणि कुणाकडून कर्ज घेण्याची सुद्धा गरज नाही पडणार असे कावेरी बोलतात. सगळेजण टाळ्या वाजवतात आणि तेवढ्यात एक धिप्पाड देहाचा मिशेला हात मारत एक गुंड तिथे येतो आणि टाळ्या वाजवत तो कावेरीकडे बघतो आणि म्हणतो की खिशात नाही दमडू आणि निघाले मोठ्या बाता करायला. आणि तेवढ्यात आता कावेरी पुढे येत म्हणते की काका, मी MBA करून शहरात न जाता गावातच थांबले, त्याचं काय कारण आहे माहिती का? कारण मला माझ्या बाबाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे म्हणून. आणि कावेरी म्हणते की ते तर मी पूर्ण करणारच आहे. आणि तेवढ्यात आता तो काका म्हणतो की तुझ्या बापाने आणि भावाने या लोकांना जी स्वप्न दाखवली होती ना, तू जे स्वप्न दाखवली होती ती त्यांनीसुद्धा दाखवली होती, काय झालं त्याचं? काका म्हणतो काय झालं, शेवटी सगळं काही पाण्यातच गेलं ना, पाण्यातच बुडालं. विचार करत आता कावेरी म्हणते की पण यावेळेस तसं काहीच होणार नाही, यावेळेस उभी राहणार ती फॅक्टरी आणि सगळ्या लोकांना सुद्धा इथेच रोजगार मिळणार. कावेरी म्हणते हवं तर बॉन्ड पेपरवर लिहून घ्या. तेवढ्यात आता तो काका म्हणतो की मोठमोठ्या गोष्टी बोलायच्या सोडून दे कावेरी. काका म्हणतो ठीक आहे कावेरी, या गावातून काम करण्यासाठी जी लोकं बाहेर गेलीत ना त्यातले फक्त 10 लोकेच तू आण, फक्त तू तेवढंच करून दाखव आणि तू हे केलं ना तर मी तुला मानलंच म्हणून समज. आणि तेवढ्यात आता कावेरी म्हणते ठीक आहे, मग उद्याची महाआरती सगळे गावकरी एकत्र येऊन करतील आणि कामासाठी बाहेर गेलेले गावकरी सुद्धा आरतीसाठी असतील, एवढा हा माझा शब्द आहे, लक्षात ठेवा. ऐकून आता काकाचा चेहराच पडलेला असतो. इकडे आता दुसरीकडे पूजेची तयारी जर वेळेवर झाली नाही तर वहिनी अगोदर माझा उद्धार करतील असे म्हणत आता यमुनाची काकू यमुना समोर येते आणि म्हणते काय करतेस तू, अगं पूजेची तयारी कधी करणार आहेस? यमुना म्हणते की मला यमुना नाही म्हणायचं, यमुना म्हणजे यामी. यमुनाची काकी म्हणते की ते सगळं सोड, सेल्फी काढत बसली मोबाईलमध्ये, घरातली कामं कोण करणार? यमुना म्हणते की ही घरातली सगळी कामं सुनांनी करायची असतात, लेकीने नसती करायची. तेवढ्यात आता यमुनाची काकू म्हणते की हे सगळं तू वहिनी समोर बोलून दाखव ना. आणि लगेच आता यमुनाची काकू म्हणते त्या बघ आल्या. घाबरतच यमुना पाठीमागे बघते तर आता लगेच यमुनाची काकू मोठमोठ्याने हसू लागते. हसतच आता यमुनाची काकू बाहेर निघून जाते आणि पटकन आता विद्यापाशी येते. विद्या आता दिवा लावण्याचा प्रयत्न करत असते. विद्या शेजारी येऊन उभा राहताच आता विद्याच्या हातातून तेल खाली सांडतं. तर आता विद्याची काकू म्हणते की काय करतेस तू हे? काकू म्हणते की सांडवलंस ना तेल आणि काय चाललंय तुझं हे, तुझं लक्ष कुठं आहे? आणि आता काकू म्हणते की या मुलींना ना एक काम नीट धड जमत नाही आणि हे शिकवलं का तुला तुझ्या माहेरच्यांनी, कुठून आणलीस आणि या घरात बसवलीस काय माहिती या लोकांनी हिला, असे आता ती काकू विद्याला बोलते. आणि तेवढ्यात आता ती काकू रागाने निघून जाते. विद्याचा चेहरा पडलेला असतो. पटकन केळीच्या पानाच्या पाठीमागून आता विद्याचा नवरा शुकशुक करत विद्याला खुणावतो आणि म्हणतो की आज खूप छान दिसते. आणि आता चेहरा पाडून बसलेली विद्या तिच्या नवऱ्याकडे बघत आता हसू लागते. आणि तेवढ्यात मोठमोठ्याने काकू म्हणते, विद्या अगं तुळशीपत्राचे ते कलश झालाय का तयार? डचकून विद्याच्या हातातील ते तेलाचा ओघळसुद्धा आता खाली पडते आणि सगळं तेल सांडते. तर लगेच विद्या म्हणते, हो हो झालायच. मोठ्याने विद्या ओरडतच म्हणते, हो हो करते ना सासूबाई. आणि तेवढ्यात आता कावेरीची आता मामी तिथे आलेली असते आणि अनुष्का अशी मोठ्याने हाक मारत समोर येताच आता विद्याच्या हातातील तो कलश आता भीतीने खाली पडतो आणि घनगळत तो आता त्या मामीपाशी येतो. पटकन तो कलश आपल्या हातात उचलत मामी म्हणते की घरातल्या बाईचा पदर खराब झाला तरी चालेल, पण कलश कसा चमचम करत राहिला पाहिजे. सगळेजण उभे राहून आता घाबरलेले असतात. आणि तेवढ्यात आता विद्या ही पळत पळत पुढे येते तर मामी म्हणते, सांगितलं होतं ना मी, शिस्त म्हणजे शिस्त. विद्या समोर येताच आता मामी म्हणते की शिस्त ही मोडायची नाही आणि आपल्यापेक्षा लहानांना ती मोडूही द्यायची नाही. असे म्हणत आता मामी तो कलश विद्याकडे देते आणि रागाने आता माई ही विद्याकडे बघते आणि निघून जाते. विद्यासुद्धा आता माईकडे बघतच राहते. तेवढ्यात आता माई ही दोन लहान त्यांच्या मुलासमोर येते आणि अनुष्काला म्हणते की अनुष्का, तू असले खेळ पुन्हा खेळायचे नाहीत. आणि पार्थला म्हणते, पार्थ तू या घरचा मुलगा आहेस ना, मग तू पैसे कमवून आणायचेस माहिती आहे ना? पार्थ म्हणतो, माई मग ही काय करणार? तर माई हसू लागते आणि माई म्हणते, ही तर घर सांभाळणार. आणि लगेच माई म्हणते की सगळेजण बाहेर काम करायला लागले तर मग घर कोण सांभाळणार, मी कशी तुमच्या पाठीमागे असते. आणि माई हसू लागते. सगळेजण आता ते बघत असतात, एकही तोंडातून शब्द काढायला तयार नसतो. आणि रागाने आता काकूकडे बघत माई म्हणते की आपल्या घराण्याची हीच परंपरा आहे. आणि तेवढ्यात आता माई म्हणते, पौर्णिमा कळलं ना तुला? तर पौर्णिमा आता ताडकन उठून उभा राहते. त्यानंतर आता विद्याकडे बघत माई म्हणते की विद्या, यापुढे हे असं काही घडणार नाही याची काळजी तू घ्यायची. घाबरतच विद्या म्हणते, हो हो. आणि त्यानंतर आता माई भिंतीवर लावलेल्या तिच्या नवऱ्याच्या फोटोसकडे जाते आणि त्या फोटोला हात लावत आता माई म्हणते की घरातली बाई जर बाहेर पडली तर मग घरात वादळ येतं. आणि आता त्या दुसऱ्या तिच्या मुलाच्या फोटोला हात लावत म्हणते की मग घर उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहत नाही. त्या फोटोकडे बघत आता माई म्हणते की आणि ते वादळ मी अगदी जवळून बघितलंय. आणि मग त्या आनंदाच्या घरीसुद्धा ते वादळ येऊन सगळं काही उद्ध्वस्त होऊन जातं. त्यानंतर आता सगळ्यांकडे बघत माई म्हणते की मला आता विषयाची परीक्षा अजिबात घ्यायची नाही. ज्या गोष्टी माझ्या सासूबाईंनी मला समजावून सांगितल्या होत्या त्याच गोष्टी मी आता माझ्या सुनांना समजावून सांगते.
माई म्हणते की अनुष्का, आता ती सुद्धा गोष्ट मी तुला शिकवणार. अनुष्का समोर येत आता माई म्हणते की शिक्षणाने तुम्ही हुशार होता आणि जबाबदार होता, पण घर सांभाळणं सुद्धा ही तुमची जबाबदारी आहे, अगोदर कळलं का? तर छोटी मुलगी ती अनुष्का आता मान हलवते आणि त्यानंतर आता माई म्हणते की आता मी जे सांगितलं ना अगदी तसंच होईल. असे म्हणत आता माई ही अनुष्का आणि पार्थला बाहेर खेळायला जाण्यासाठी सांगते आणि सगळेजण आता आतमध्ये जातेच. आता विद्याला राग येतो. विद्या आता शुकशुक करत तिच्या नवऱ्याला बोलावते आणि म्हणते की बघितलं का कसल्या जुन्या विचाराची बाई आहे ही, घराचा पोकळ वासा आणि वारा जाई भसा भसा, तशातली ही गंमत आहे. आता विद्या म्हणते की आजकालच्या बायका चंद्रावर जातात आणि यांचं काय चाललंय बघा बघा. विद्या म्हणते की या बाईला नसेल आवडत, पण माझ्या पोरींनी ना काय करायचं ते मीच ठरवणार. आणि हात करत आता विद्या म्हणते की नागपूरची तर्री आहे मी तर्री. आणि तेवढ्यात आता पौर्णिमा ही विद्याजवळ येत म्हणते की विद्या, लेकीला तू नीट समजाव, वहिनींना हे आवडत नाही तुला माहिती आहे ना. तेवढ्यात आता विद्या ही भानावर येते आणि आपण फक्त आतापर्यंत स्वप्नच बघत होतो हे विद्याच्या लक्षात येते. भीतीने घाबरतच विद्या आता माईकडे बघू लागते आणि तेवढ्यात आता हळू आवाजात विद्या म्हणते की हो बरोबर आहे, पण एक ना एक दिवस या घरात नक्की कोणीतरी येईल आणि यांना उत्तर देईल. इकडे आता कावेरी ही घरी आलेली असतात. तर कावेरीचे वडील आता कावेरीला म्हणते की मला ना वाटतं लग्नानंतर तू तुझ्या बुवाला ना उपाशीच ठेवशील. तेवढ्यात कावेरी म्हणते की मी कशाला उपाशी ठेवील, नारळ आहेत ना, तो जाईल झाडावरती आणि काढून आणेल नारळ. कावेरीचे वडील म्हणतात की असा मुलगा कुठे मिळेल? कावेरी म्हणते असेल ना कुठेतरी असेल. आणि इकडे आता माईचा मुलगा हा केक शॉपमध्ये काम करत असतो आणि लगेच आता त्याची गर्लफ्रेंड तिथे येते आणि म्हणते की जर तुला एखादी मुलगी आवडली पण माईला जर ती आवडत नसेल तर तू काय करशील? तेवढ्यात आता माईचा मुलगा त्या तिच्या गर्लफ्रेंडकडे मैत्रिणीकडे बघू लागतो. आणि इकडे आता कावेरी सगळ्यांना सांगते की घराची शिस्त म्हणजे शिस्त, जो ती शिस्त मोडेल ना त्याला माफी तर नाही पण चुकीला माफी अजिबात नाही. तेव्हा आता माईचा मुलगा आता माईकडे बघू लागतो आणि कावेरीने सांगितलेले असते की जो शिस्त मोडेल त्याला माफी नाही, मग तो कोणी का असेना. तर आता माईचा मुलगा आता माईकडे बघू लागतो आणि आता माईचा मुलगा आता कावेरीबरोबर आता माईच्या विरोधात लग्न करणार का? कावेरी आणि माईचा मुलगा कसा एकत्र येणार? आणि काय कोण होतीस तू आणि काय झालीस तू? या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.